तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 12 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की नानांना ऋषिकेश किती बदललाय हे स्वतःच्या डोळ्यांनी दिसतं. नाना बघतात की ऋषिकेश पहिल्यासारखा हेकेखोर नाहीये, आपलं म्हणणं खरं करणारा राहिलेला नाहीये, तो सगळं ॲडजस्ट करणारा, आपली चुकी मान्य करणारा मुलगा झाला आहे. नाना त्याच्यामुळे इम्प्रेस झालेले असतात. ऋषिकेशमधला बदल त्यांना आवडत असतो आणि नानांना कळलेलं असतं की ऋषिकेशमधला हा सगळा बदल जानकीमुळे होतोय. जानकी त्यांना सून म्हणून पसंत पडलेली असते. तर इथे जानकी ऑफिसमध्ये आलेली असते. मकरंद ऑफिसला आला नाहीये म्हणून तिला काही एक फाईल वगैरे हवी असते. मकरंद फोन पण उचलत नाही. जानकी मकरंदच्या केबिनमध्ये येते आणि काही फाईल्स चेक करते. त्या फाईलमधून, त्या ड्रॉवरमधून जानकीला एक फोटो सापडतो. तो जानकीचा फोटो असतो. त्याच्यावरती I love you Janaki लिहिलेलं असतं आणि जानकीसमोर एक एक कोरडं उलगडत जातं. मकरंद असा पॉझिटिव्ह का वागतो, असा विचित्र का वागतोय हे सगळं जानकीला समजायला लागतं. आता या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये सुमित्रा ऋषिकेश जानकी यांच्या घरी येते आणि जानकीला खूप बोलत असते, जानकीला दोष देत असते. ऋषिकेश सुमित्राशी गोड बोलतो आणि जानकीला दोष देऊ नको म्हणून सांगून तिला घरी पाठवून देतो. मकरंद हे सगळं बघून खूप चिडतो. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी हे सगळं काय गं? ऋषिकेशची आई तुला एवढं बोलते आणि तरी तू इथेच राहतेस? आता तू इथे राहायचं नाहीयेस, तू माझ्यासोबत यायचेस. अगं तू इथेच राहिलीस ना तर हे तुला असंच बोलत राहतील, नावं ठेवत राहतील. जानकी म्हणते, नाही मकरंद, मी नाही येऊ शकत. अरे माझी मनस्थिती नाही आहे आता, मला इथेच राहायचं, तू जा इथून, प्लीज जा. जानकी जा म्हणते, रिक्वेस्ट करते म्हणून मकरंदला तिथून बाहेर पडावं लागतं. पण मकरंद काही जात नाही. मकरंद मुद्दाम खिडकीतून आतमध्ये बघत असतो. जानकी ऋषिकेश यांचं नातं कसं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो. मकरंद गेल्यावर ऋषिकेश जानकीकडे येतो. सुमित्राच्या वतीने तो जानकीची माफी मागतो आणि सुमित्रा असं का बोलली, का वागली यामागचं कारण सुद्धा सांगतो. ती आई आहे, काळजीने असं बोलली असं सांगतो. जानकी पण मोठं मन करून समजुतीने सगळं घेते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुझी आई आता आली होती तेव्हा ती सांगत होती तू जीवाची पर्वा न करता मला वाचवलंस. ऋषिकेश खरंच का? ऋषिकेश thank you so much. अरे आजपर्यंत माझी काळजी अशी कोणीच केली नव्हती. पण ऋषिकेश तू मला का वाचवलंस रे? अरे तुझ्यासोबत तुझी फॅमिली आहे, तुला काही झालं असतं तर? ऋषिकेश म्हणतो, जानकी माझ्या जागी जर तू असली असती, तुझ्या जागी मी असलो असतो तर तू मला वाचवलंच असतं ना. आणि हे बघ, आपण आता मैत्रीचा हात धरलाय, तो हात सोडायचा नाही. जानकीचा ऋषिकेशवरचा विश्वास अजून वाढतो. जानकी ऋषिकेश एकमेकांच्या हातात हात देतात. मकरंद खिडकीतून हे सगळं बघतो आणि त्याला वाटतं की दोघं प्रेमात पडलेत. मकरंद खूप भडकतो आणि आपल्या घरी निघून जातो. तर इथे ऐश्वर्या सारखा मकरंदला फोन लावते. मकरंद काही फोन उचलत नाही आणि तो काही बोलत नाहीये, इथे येत पण नाहीये, म्हणून ऐश्वर्याला खूप काळजी वाटत असते. सयाजी तिथे येतो. सयाजी विचारतो, ऐश्वर्या अगं कुठे आहेस तू, तो तुझा मित्र मकरंद आला नाही आज तो? ऐश्वर्या म्हणते, काही नाही हा, मित्र वगैरे काही नाही, फक्त तो माझा वापर करून घेतोय, मित्र वगैरे फक्त नावाला आहे, आजपासून आमची मैत्री तुटली.
ऐश्वर्या सयाजीला सगळं सांगते. मकरंद आणि तिचं कसं भांडण झालं, काय झालं, तो एका मुलीच्या मागे कसा वेडा झालाय, कसा वागतोय, या सगळ्याबद्दल सांगते. आणि सयाजीला म्हणते, आमची आता मैत्री नाहीये, मैत्री तुटलीये, त्याचं वागणं मला अजिबात पटत नाहीये. तर इथे सुमित्रा घरी येते. तिला ऋषिकेशची खूप काळजी वाटते. सारंग, सौमित्र सुमित्राला समजवत असतात, ऋषिकेशच्या मनात तसं काही नाहीये, त्या मुलीला दादाने फक्त काळजीने वाचवले, मदतीने हा वाचवलं, मैत्रीमुळे वाचवले हे सांगतात. तिला शांत राहायला सांगतात. पण सुमित्राला कळतं. सुमित्रा म्हणते, मी आई आहे त्याची, मला समजतंय त्याच्या मनात काय चालू आहे, मला बरोबर कळतंय. त्याला त्या मुलीबद्दल ओढ वाटते, त्याच्या मनात प्रेम आहे तिच्याबद्दल आणि मला हे नकोय, वेळीच थांबवायला लागेल. नाना तिथे येतात. नाना सुमित्राला समजवायचा प्रयत्न करतात, पण सुमित्रा नानांशी भांडते आणि या सगळ्यासाठी नानांना दोषी ठरवते. नाना म्हणतात, मी आता उद्याच जातो त्याच्याकडे, ऋषिकेशच्या समोर मी डोकं ठेवतो, त्याच्या पायावर डोकं ठेवतो, त्याची माफी मागतो आणि त्याच्या हाताला धरून मी उद्या घरी घेऊन येतो. सुमित्रा म्हणते, हो तेच करायचंय तुम्ही. सुमित्रा नाना यांच्यामध्ये बरेच वाद होतात. तर रात्री ऋषिकेश जानकीसाठी सूप बनवतो, तिला जेवायला देतो आणि तिची काळजी घेत असतो. जानकीला वाईट वाटतं, आपल्यामुळे ऋषिकेशला किती त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे ती बोलून दाखवते. ऋषिकेश म्हणतो, काही नाही हा, मला काही त्रास वगैरे होत नाहीये, सगळं व्यवस्थित आहे. आणि जानकी, तू स्वतःला दोष देऊन घ्यायचा नाहीयेस. फक्त या सगळ्यातून एकच वाईट गोष्ट झाली, माझी नोकरी गेली आहे. जानकीला अजून वाईट वाटतं, ती पुन्हा स्वतःला दोष द्यायला लागते. ऋषिकेश म्हणतो, जानकी असं निगेटिव्ह अजिबात बोलायचं नाही हा, पॉझिटिव्ह बोलायचं, वास्तू तथास्तू बोलत असते. जानकी म्हणते, मग मी चांगलं बोलते, तुला खूप छान नोकरी लागेल, तुला खूप पैसा मिळेल. ऋषिकेश म्हणतो, चला आता कसं तुझ्या चेहऱ्यावर स्माईल आलं, मला पण बरं वाटतंय. ऋषिकेश झोपण्यासाठी बाहेर जात असतो. जानकी त्याला थांबवते. जानकी म्हणते, ऋषिकेश तू खूप चांगला आहेस रे, मी तुला ओळखले. आधी माझा विश्वास नव्हता, पण आता माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू घरात झोपू शकतोस. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं मी इथे झोपलो तर लोक नावं ठेवतील, लोक आपल्याबद्दल चर्चा करतील. जानकी म्हणते, लोकांचं काय रे, लोकांना तोंड आहेत म्हणून ते बोलत राहतील, पण मला त्यांच्या बोलण्याने काही फरक पडत नाही. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. थंडी वाढली आणि तू आतमध्ये झोपायचेस. ऋषिकेश आतमध्ये अंथरूण घालतो आणि ऋषिकेश जमिनीवर झोपतो, जानकी बेडवर झोपते. ऋषिकेश जानकी हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडायला लागलेले असतात. तर इथे मकरंद घरी आलेला असतो. तो दारू पितो. आपण ऐश्वर्याच्या नादी लागून जानकीला खूप त्रास दिलाय, तिला आज आपण आगीमध्ये टाकले म्हणून त्याला स्वतःला खूप त्रास होतो. तो आपल्या हातामध्ये ग्लास फोडतो आणि दारूच्या नशेत तसाच तो बेडवर पडून जातो. तर दुसऱ्या दिवशी जानकी ऑफिसला येते. जानकीला समजतं की मकरंद आज ऑफिसला आलेला नाहीये. ती मैत्रिणीशी बोलताना तिला कळतं की मकरंद आपल्याशी खोटं बोललाय. मकरंदला रश्मीकडून नाही तर रश्मीला मकरंदकडून कळलं होतं की जानकी आगीमध्ये पडली होती. जानकी विचार करते की मकरंद असा का वागला असेल, का खोटं बोलला असेल. जानकीला खूप प्रश्न पडलेले असतात आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 12 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये की नानांच्या घरी तो मुकादम येतो. ऋषिकेश ज्यांच्याकडे काम करायचं तो मुकादम आलेला असतो. तो मुकादम म्हणतो, नानासाहेब अहो गोडाऊनला आग लागली होती, त्या आगीमध्ये सगळा माल जळून गेलाय आणि ज्यांचा माल होता ना त्या मालकाने नुकसान भरपाई मागितली 25 लाख रुपये. नाना म्हणतात, चल ऋषिकेशकडे जाऊ. नाना त्या माणसाला घेऊन ऋषिकेशकडे जातात. ऋषिकेश सगळं ऐकतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश म्हणतो, नाना मी मुद्दाम काही केलेलं नाहीये, मान्य आहे की हे सगळं झालं ते माझ्यामुळे झालं असेल, पण माझी चूक नसताना मला तुम्ही जर जबाबदार धरत असाल ना तर ठीक आहे, मी जबाबदारी घेतो. जे झालंय ना त्यासाठी मी आता तुम्हाला तुमचे पैसे परत करून टाकेल. ऋषिकेश त्या माणसाला शब्द देतो. ऋषिकेश म्हणतो, मी तुम्हाला शब्द देतो, तुमचे 25 लाख रुपये मी परत करून टाकेन. ऋषिकेशमध्ये झालेला एवढा मोठा बदल नाना नोटीस करतात. नानांना कळलेलं असतं की ऋषिकेश खूप चांगला झालाय आणि आपल्याला जसा हवा होता तसा मुलगा झालाय तो. तर इथे जानकीला मकरंदच्या केबिनमधून काही फाईल्स हव्या असतात. जानकी फाईल चेक करण्यासाठी केबिनमध्ये जाते आणि तिला तिथे एका ड्रॉवरमध्ये स्वतःचा फोटो दिसतो. त्याच्यावरती I love you Janaki लिहिलेलं असतं. जानकीला कळतं की मकरंद आपल्या प्रेमात पूर्ण वेडा झालाय आणि त्यामुळे तो हे सगळं करत होता. जानकी मकरंदला जाब विचारायचं ठरवते.